वृषभ, सिंह, तूळ, धनु आणि मीन या 5 राशींसाठी नवीन वर्षाची सुरुवात आनंदाची होणार आहे, कारण अनेक चांगले योग वर्षाच्या सुरुवातीला जुळून आले आहेत आणि याच योगांचा फायदा या 5 राशींना होणार आहे. पण नक्की कशा प्रकारचा फायदा होणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये 4 ग्रहांचं गोचर होणार आहे. शुक्र वृश्चिक राशीत प्रवेश करणारे, बुध वक्री चलनाने धनु राशीतून वृश्चिक राशीत प्रवेश करणारे, तर मंगळ ग्रह धनु राशीत विराजमान होणार आहे आणि गुरु ग्रह मेष राशीत मार्गी होणार आहे. आता तुम्हाला jotishshastra च्या खोलात जायचं नसलं तर हा भाग सोडून द्या, पण या 4 ग्रहांच्या गोचरामुळे लक्ष्मीनारायण, बुधादित्य, आदित्य मंगल योग असे चांगले राजयोग जुळून आले आहेत. तसंच बुधादित्य योगावर गुरुची नवम पंचम दृष्टी राहणार आहे. थोडक्यात काय तर एकूण ग्रहस्थिती बघता शुभयोगांचा अद्भुत संयोग 5 राशींच्या व्यक्तींना फायदा देणार आहे, ज्यामुळे 2023ची सांगता आणि नवीन वर्षाची सुरुवात अगदी दमदार होणार आहे. त्यामध्ये सगळ्यात आधी बोलूया वृषभ राशीबद्दल. वृषभ रास ही मोठी रसिक रास आहे. या राशीच्या लोकांमध्ये भरपूर उत्साह असतो. त्यांना त्यांच्या आयुष्यात सगळ्याच गोष्टी करून बघायच्या असतात, पण कधी कधी काही गोष्टी यांच्या मनाप्रमाणे घडत नाही आणि मनाप्रमाणे नाही घडलं की ही लोकं लगेच निराश होतात. वृषभ राशीच्या लोकांनी निराश न होता नवीन वर्षाचं स्वागत आनंदाने करायचंय, कारण जरी 2023 मध्ये त्यांच्या मनाप्रमाणे काही घटना घडल्या नसतील तरी त्या 2024 मध्ये घडतील असं दिसतंय. वृषभ राशीची वर्षाची सांगता खूपच शुभ होणार आहे आणि नवीन वर्ष नवीन आनंद घेऊन येणार आहे. मित्र खूप फायदेशीर ठरणार आहेत. मित्रांच्या मदतीने कोणतंही प्रलंबित काम तुम्ही पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. जे राजकारणाशी संबंधित आहेत त्यांना काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळू शकतात. खूप दिवसांपासून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार तुम्ही करत होतात तर तुमची इच्छा सुद्धा आता नवीन वर्षामध्ये पूर्ण होईल. नवीन कामाच्या सुरुवातीमुळे मनात नवा उत्साह राहील. आर्थिक दृष्टिकोनातून काळ खूप शुभ आहे. कौटुंबिक वातावरण अनुकूल राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवाल. सिंहरास. सिंह राशीबद्दल बोलायचं झालं तर सिंह रास ही बोलायला अतिशय स्पष्ट असते. कधी कधी यांच्या अतिस्पष्ट बोलण्याने समोरचा दुखावला जातो, पण सिंह राशीच्या व्यक्तींनी आपल्या स्पष्ट बोलण्याला जरा कौशल्याने वापरला ना तर यांचा यांच्या जीवनात खूप फायदा होऊ शकतो. समोरच्याला न दुखावताही तुम्ही त्याला सत्य गोष्ट सांगू शकता. त्यासाठी अगदी एकदम फटकन स्पष्टपणे बोलण्याची गरज नसते. थोडंसं पोलाइटली, नम्रपणे सुद्धा तुम्ही तुमचा मुद्दा मांडू शकता. ही एवढी एक गोष्ट जर सिंह रास शिकली ना तर सिंह राशीच्या लोकांमध्ये भरपूर चांगले गुण असतात जे त्यांना आयुष्यात पुढे घेऊन जातात.
सिंह राशीसाठी सुद्धा या वर्षाचा शेवट आणि नवीन वर्ष 2024ची सुरुवात सौभाग्यकारक ठरणार आहे. अनेक मोठ्या समस्या सुटू शकतात. प्रलंबित कामं पूर्ण झाल्याने दिलासा मिळू शकेल. व्यावसायिकांना अपेक्षित यश मिळेल. जमीन आणि मालमत्तेशी संबंधित वाद प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने मिटतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत आनंददायी असा वेळ घालवाल. तूळ रास. सगळ्या गोष्टींमध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न करणारी तूळ रास असते. तूळ राशीची लोक तसं तर समोरच्याला दुखावत नाहीत, त्याचबरोबर आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये समतोल कसा राहील यावर भर देतात. तूळ रास ही सुद्धा शुक्र ग्रहाची रास आहे, त्यामुळे ही रासही चांगल्यापैकी रसिक असते. तूळ राशीच्या लोकांकडे अनेक चांगल्या चांगल्या क्वालिटीज असतात, चांगले चांगले गुण असतात. त्यांना सगळ्या गोष्टींमध्ये भरपूर रस असतो. नवीन काही ना काहीतरी शिकण्याची सुद्धा आवड असते. तूळ राशीच्या लोकांनी त्यांची हीच गोष्ट आता 2024 मध्ये वाढवायची आहे. नवीन गोष्टी शिकायच्या आहेत. येणारा काळ नातेवाईकांसोबत आनंदात जाईल. जवळच्या मित्र किंवा कुटुंबासह धार्मिक स्थळाला सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. नोकरदार लोकांना नवीन आणि चांगल्या नोकरीच्या संधी मिळतील. नोकरदारांसाठी हा काळ खूप चांगला आहे. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत सुरू होऊ शकतात. खूप मानसन्मानही मिळेल. नशीब पूर्ण साथ देईल. सर्व नियोजित कामं पूर्ण होतील. पूर्वीच्या कोणत्याही योजनेत केलेल्या गुंतवणुकीचे फायदे होतील. वैवाहिक जीवन खूप आनंददायी असणार आहे. धनुरास. धनुराशीच्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर वाणी आणि बुद्धीने एखादं मोठं काम तुम्ही पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. नोकरदारांना काही मोठं यश किंवा सन्मानही मिळू शकतो. वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. उत्पन्नाचे विविध स्रोत मिळू शकतील. गुंतवणूकदारांना अचानक मोठा फायदा होऊ शकतो. व्यवसायाशी संबंधित अपेक्षित यश मिळू शकतं. जोडीदारासोबत वेळ घालवण्याच्या अनेक चांगल्या संधी सुद्धा तुम्हाला मिळतील. आता बोलूया मीन राशीबद्दल. मीन राशीला जरी साडेसाती चालू असली तरी सुद्धा येणारा काळ आनंददायी ठरू शकेल. तो आनंद जो खूप दिवसांपासून मिळवण्याचा तुम्ही प्रयत्न करत होता तो आनंद मिळेल. करिअर आणि व्यवसायात अपेक्षित यश मिळेल. परदेशी करिअर किंवा व्यवसायासाठी प्रयत्न करत असाल तर या बाबतीत काही मोठं यश मिळू शकतं. घर आणि ऑफिसमध्ये नोकरदार महिलांचा सन्मान वाढेल. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीशी भेट होण्याचे योग आहेत, ज्याच्या मदतीने भविष्यात फायदेशीर योजनांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळू शकते. प्रेमजीवनात विश्वास आणि जवळीक वाढेल. वैवाहिक जीवन खूप आनंददायी असणार आहे.
मित्रांनो, या त्या 5 राशी होत्या ज्यांच्या नवीन वर्षाची सुरुवात आनंददायी असणार आहे. पण तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं संपूर्ण नवीन वर्षच आनंददायी जावं, तर एक अत्यंत साधा उपाय आहे. तो उपाय करून बघा. तुम्ही तुमच्या नवीन वर्षाची सुरुवात कशी करता बरं? 31 डिसेंबरच्या रात्री पार्टी करता का? 31 डिसेंबरच्या रात्री भरपूर धिंगाणा घालता का? पण तुम्ही जर तुमच्या नवीन वर्षाची सुरुवात एका खास पद्धतीने केली, विशिष्ट पद्धतीने केली, तर येणारं नवीन वर्ष तुमच्यासाठी नक्कीच चांगलं ठरेल. सुरुवात कशी करायची आहे? 31 डिसेंबरच्या रात्री अगदी 12ला 10 मिनिटं कमी असताना तुम्हाला शांत बसायचंय. उगाचच कुठेतरी पार्टीमध्ये धिंगाणा घालत 1 2 3 असं काउंटिंग करत वेळ वाया घालण्यापेक्षा स्वतःसाठी 10 मिनिटं काढायचे आहेत. डोळे झाकून शांत बसायचं आहे आणि या गेलेल्या वर्षामध्ये तुम्हाला काय चांगल्या गोष्टी मिळाल्या, कुठल्या वाईट गोष्टींनी तुम्ही चिंतित झालात, याचा क्षणभर विचार करायचा आहे. त्यानंतर उरलेल्या 5 मिनिटांमध्ये ईश्वराचं स्मरण करायचं आहे, ईश्वराचं नामस्मरण करायचं आहे आणि येणारं नवीन वर्ष चांगलं जावं, तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्यासाठी सुखसमृद्धीचं जावं यासाठी प्रार्थना करायची आहे. येणारा नवीन दिवस तुमच्यासाठी अनेक चांगल्या घटना घेऊन येवो, सकारात्मकता घेऊन येवो अशी प्रार्थना ईश्वराजवळ करायची आहे. या प्रकारे फक्त 5 मिनिटं काढायचे आहेत आणि ईश्वराचं नामस्मरण करत करत नवीन वर्षामध्ये पदार्पण करायचं. त्यामुळे तुमचं नवीन वर्ष नक्कीच चांगलं जाईल. जर तुम्ही ईश्वराचं नामस्मरण करत नवीन वर्षात पदार्पण केलं तर तुम्हीच विचार करा की तुमच्या येणाऱ्या या नवीन वर्षामध्ये तुमच्यावर ईश्वराची कृपा राहील की नाही. तुम्ही जर ईश्वराजवळ प्रार्थना केली की येणारं हे नवीन वर्ष माझ्यासाठी सुखसमृद्धीचं जाऊ दे आणि माझ्या हातून कुठलंही वाईट कृत्य घडू देऊ नकोस, अशी प्रार्थना ईश्वराजवळ केलीत, सद्बुद्धी ईश्वराजवळ मागितली, तर ईश्वर तुमच्यासाठी या नवीन वर्षात आनंदच आनंद भरेल, यात काही शंकाच नाही.